नमस्कार, आपण सर्वजण मला ओळखता. मी वास्तुतज्ञ आहे, ज्योतिष आहे, न्यूमरोलॉजर आहे. लगातार मी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करत असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वास्तूविषयी बघणार आहे, कारण आपल्या सगळ्यांना वाटतं ना की आपल्या घरामध्ये बरकत असावी. कोणतीही गोष्ट असो, आपल्याकडे प्रॉपर्टी म्हणा या पैसा म्हणा, कोणतीही गोष्ट असो, ती आपल्याला डबल झाली पाहिजे आणि आपण लगातार मेहनतसुद्धा करतो. पण कधीकधी आपल्या घरामध्ये, आपण रेंटच्या घरात राहता या स्वतःच्या, आपल्याला तेवढा रिझल्ट मिळत नाही. खूप जण क्लायंट मला म्हणतात की ताई, आमचं जुनं घर होतं ना, तिथे आम्हाला खूप बरकत होती, पण जेव्हापासून आम्ही नवीन फ्लॅटमध्ये आहे, नवीन जागेवर आहे राहायला, तर आम्हाला इथे बरकत नाही. अशा वेळेस आपल्या घराचं Vastu थोडं डिस्टर्ब झालेलं असतं. आणि बघा, खूप जण म्हणतात की ताई, Vastu बघायचं की स्वतःची कुंडली बघायची. सगळ्यात आधी तर Vastu तुमच्या स्वतःच्या जीवनावर आधारित असतं. तुम्ही घरातला कोणाच्या नावावर घर घेतलेलं आहे, म्हणजे तुम्ही रेंटने राहत आहे या स्वतःच्या, कोणाच्या नावावर ॲग्रीमेंट आहे आणि घर कोणाच्या नावावर आहे, याचे सुद्धा Horoscope बघितले जातात. मी जेव्हाही Vastu व्हिजिट करते तर त्या घरातल्या व्यक्तींची सुद्धा Horoscope बघत असते की तुमच्या कुंडलीमध्ये कोणती दिशा तुम्हाला काय सांगत आहे आणि कुठे काय वास्तूमध्ये चुकलेलं आहे. म्हणून सांगते की एक एक जागा नाही बघायची. Vastu जर तुम्हाला तुमच्या घराचं बघायचं असेल तर पूर्णच घराचं वास्तुतज्ञाला बोलून एक वेळा तुम्ही नीटनेटकं करून घ्यायचं. आज मी वेस्ट आणि नॉर्थ, पश्चिम आणि उत्तर या कॉर्नरमधली गोष्ट आपल्या सगळ्यांना सांगणार आहे. कारण खूप जण म्हणतात की अशी कोणती दिशा आहे की तिथे ती गोष्ट ठेवल्याने म्हणजे आपल्याकडे बरकत पण वाढेल, पण ती परत परत होईल. आपल्याला वाटतं ना, एक प्रॉपर्टी घेतली तर दुसरी झाली पाहिजे, हे पैसे आहे आणखीन जास्त हे बंडल वाढलं पाहिजे, या असं म्हणा माझ्याकडे हे गोल्ड आहे आणि मी हे इथे ठेवलं तर परत याच्यामध्ये मला मिळालं पाहिजे. आपण म्हणतो ना, आवक म्हणतो त्याला, की घरामध्ये आवक झाली पाहिजे. वास्तूमध्ये वेस्ट आणि नॉर्थ, पश्चिम आणि उत्तरचा जो कोपरा असतो तो कोपरा तुम्हाला बरकत देतो. तुम्ही हा उपाय नक्की करा, मी पुढे सांगणार आहे. आणि काही जण जेव्हा करतात ना, तर केल्यानंतर मला काही दिवसामध्ये फीडबॅकसुद्धा देतात की ताई खरंच आम्हाला रिझल्ट जाणवत आहे. मग आज सुद्धा मी आपल्या सगळ्यांना हा उपाय सांगणार आहे. रेंटच्या घरात असो या स्वतःच्या, काहीच फरक पडत नाही. भावनेनुसार आपल्याला हा उपाय करायचा आहे. जसं तुमचे डॉक्युमेंट्स आहे, कोर्ट कचेरी आहे, तुम्हाला वाटतं की मला ही गोष्ट मिळत नाही आहे, या मला परत ही गोष्ट पाहिजे आहे, प्रॉपर्टी पाहिजे आहे, गोल्ड पाहिजे आहे, पैसा पाहिजे आहे, नवरा बायकोंचं पटत नाही आहे, लग्नाचा अल्बम असेल, काही असेल, वेस्ट आणि नॉर्थच्या कोपऱ्यामध्ये तिथे तुम्ही ह्या गोष्टी ठेवणं सुरू करा. जी गोष्ट तुम्हाला परत पाहिजे ती गोष्ट ती कॉर्नर आपल्याला देत असते. पश्चिम आणि उत्तरच्या कोपऱ्यामध्ये पाहिजे. काही जण म्हणतात मग पश्चिमला ठेवू का नॉर्थला ठेवू? नाही, पश्चिम आणि उत्तर म्हणजे वेस्ट आणि नॉर्थच्या अशा कोपऱ्यामध्ये यायला पाहिजे त्या गोष्टी. तुम्हाला तिथे ठेवायचं आहे. त्या कॉर्नरला काहीतरी करून थोडासा एका बॉक्समध्ये ठेवू शकता या काहीतरी तुम्हाला ॲडजस्ट करायचं आहे. दोघांचा फोटो म्हणा या तुम्हाला जे काही पाहिजे, जी तुमची विश आहे ती तिथे ठेवणं सुरू करा. एका कागदावर अफर्मेशन की येणाऱ्या एका वर्षात माझी एवढी इन्कम होणार, या मला असं घर पाहिजे, ते पाहिजे, जे पण विश असेल ते तुम्ही त्या कॉर्नरला ठेवा.
काही दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट दिसतील. तुम्ही जसं म्हणणार ना की तुम्हाला जे पाहिजे ते सुद्धा तुम्हाला मिळेल. पण काही लोक घरी ड्रिंकच्या बॉटला वगैरे ठेवतात. मी खूप जणांकडे गेली आहे तर बघितलं आहे, त्या कॉर्नरमध्ये ठेवू नका, त्या सुटतील नाही तुमच्या. कारण जे व्यसन आहे तुम्हाला ज्याही गोष्टीचं, ते जर त्या साईडला गेलं तर समजायचं हे कधीच सुटणार नाही. म्हणून जे तुम्हाला पाहिजे ते वेस्ट आणि नॉर्थमध्ये ठेवणं सुरू करा. Vastu खूप चांगली गोष्ट आहे. जेव्हा Vastu तुम्हाला कळतं आणि तुम्हाला ते सूट होतं तेव्हाच त्याचा परिणाम होतो. नाहीतर तुम्ही करणार आणि म्हणणार आम्हाला तर सूट होत नाहीये. म्हणून कधीही कोणतीही गोष्ट करताना आधी पहिले बघा की ती गोष्ट काय सांगत आहे. हा उपाय करून बघा आणि काय रिझल्ट येतात नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगत चला.